अरे भैया, तिथे तसं नका वरती, खाली येतं, खाली येतं मॅडम.
Ma'am ma'am.
पोट आले.
हा. Hey guys, welcome back to our channel. So आजचा हा जो व्लॉग आहे यामध्ये आमच्या कॉलेजमध्ये फेस्टिवल चालू होत आहे 1 तारखेपासून. सो त्याचं आम्ही डेकोरेशन करतोय. सो सगळे जे कॉलेजचे स्टुडंट आहे SBचे, ते सगळे डेकोरेशन करताय. सो मी पण त्याच्यात पार्टिसिपेट केलंय फर्स्ट टाइम आणि जे सोशल हँडल्स आहे ते पण माझ्याकडे यावेळेस मॅनेजमेंटसाठी. सो यस, आपण आता डेकोरेशन बघूया. इथे ना कॉलेजची प्रॅक्टिस चालू आहे ट्रेडिशनल डेची आणि गरबा वगैरे का त्याची पण प्रॅक्टिस डेकोरेशन चालू आहे. सगळे डेकोरेशन करताय, सगळे BCA arts BB सगळेच फील्डचे आणि एक ब्लॉगर. आमचा ना उद्यापासून फेस्टिवल चालू होत आहे कॉलेजचे. सो त्याची मी फर्स्ट टाइम कॉलेजमध्ये काहीतरी पार्टिसिपेटमध्ये भाग घेतला आहे डेकोरेशन वगैरे. सो इथं प्रिपरेशन चालू आहे. 1 तारखेपासून प्रोग्राम चालू होणार आहे आणि 3 फेब्रुवारीला आमचं ट्रेडिशनल डे आणि डान्स वगैरे. सो त्याची पण प्रिपरेशन चालू आहे, सगळे डेकोरेशन करताय. आणि फर्स्ट टाइम मी कॉलेजच्या कशा याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं म्हणजे डेकोरेशन वगैरे. आणि जे सोशल हँडल्स आहे SBचे माझ्या कॉलेजचे ते सगळे मीच मॅनेज करतो यावेळेस. आणि म्हणजे माझी फ्रेंड आहे, तिने मला हँडल करायला दिलं आहे आणि मी रोज स्टोऱ्या टाकतो त्याच्यावरती. सो यस, ह्यावेळेस कॉलेजवाला खूप खर्च करतोय. इथं रॅम्प वॉक साठी आम्ही डेकोरेशन ते करतोय आणि त्या साईडला ग्राउंड मध्ये मंडप ते टाकणार आहे डान्स ते बनवण्यासाठी, डान्स करण्यासाठी. यावेळेस सगळे खरंच खूप जास्त मेहनत घेत आहे. म्हणजे हर एक मुलगा कॉलेजचा यात पार्टिसिपेट केलंय डेकोरेशन, त्याच्यामध्ये सगळे डेकोरेशन मध्ये हेल्प करताय सगळ्यांनाच. त्याचा डान्स पण आहे, तुझा डान्स पण आहे ना? तुझा डान्स पण ना? हा घे, ताणव, जेवढी ताणव तेवढी ताणव, कारण ती ढिली होणार नंतर. अरे झालं ना, तुटली पण, तुटली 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 तुटली.
हा ना, थोडं थांबा थोडं.
नवरियाली. सर रुको रुको सर, रुको रुको रुको.
हो सर, थांबा आम्ही नो काय
अरे ते कंटेंट कॉन्टेंट कॉन्टेंट.
सर, कधी
सर तुम्ही खाली या, पिद्दू दादा आहे चढायला. हा पिद्दू दादा आहे चढायला. ती हिंदीमध्ये बनवते, मी मराठीमध्ये बनवतो.
प्लीज मला द्या थोडं.
हे ना मधून घ्या, हे मधून घ्या आणि ते वरच्या कोपऱ्यावर लटकून द्या.
ये हमारे
गाइस व्लॉगिंग चालू है यहाँ पे, ब्लॉगर
तारीख म्हणजे
कॉलेज के ब्लॉगर गाइस कंटेंट चुरा रहे हैं मेरा. सर मुलींवरती विश्वास नका ठेवू, मुली पाडून टाकतील सर.
नाही सर, वर्षामध्ये खूप
पडले तर
सरांना भरोसा आहे माझ्यावर.
नाही का होत?
सर आज म्हणतील.
बापरे, तू जुनी विद्यार्थिनी, मी त्यांची पडू थोडी देणार आहे त्यांची.
आक्या चढणार आहे सौरभ चढतो का?
आता जीव नाही रे.
आक्या चढणं जाय ना वर चिपकवायला.
हा, ठीक आहे.
हे बरोबर आहे, बरोबर आहे. तसं नाही, फक्त गोल कर त्याला, फक्त त्याच्यात हे कर आणि त्याला चिकट टेप मारून दे.
अरे मधातून बाहेर काढणे.
हा.
हा, असं.
बघ बर का, शिकला का? हा, आणि त्याच्यावर चिकट टेप मारी.
आता मार तिकट झाला.
थोडं खाली घे.
पडला थोडं.
टेप.
अरे, तुला काय वाटतं, पोरांपेक्षा जास्त जाते?
लग्न बाकी बर का, लग्न बाकी आहे.
तसंच लटकवायचं आपल्याला.
वरती जोडूच नको.
पण छोट होईल ना सर, ते छोट होऊन जाईल ना ते.
रिकामध्ये समजलं.
हा, तिथून.
मधूनच घेऊ ना.
हा, मधून मधून उगा गाठ मारली तरी चालती, चिकटपट्टी लावण्याची गरज नाही.
तिथं जोडून घे जिथून वायर आहे ना तिथं.
गाठ मार.
उगा गाठ मारा तुम्ही जन्म.
गाठ मार.
गाठ नको मारू, टेप लाव, गाठ मार.
नाही, मार मार, गाठ मार.
नाही, मारू नका, गाठ मारू.
छोटी गाडी.
पण दिसणार नाही, चांगलं दिसणार नाही.
पवन. बस का?
हा, थोडं थोडं पॅक करा ना.
इकडे
कारण 2-4 दिवस राहायला पाहिजे ते.
सरकन तिकडं.
बो सारखं बांध त्याला.
थोडा थोडं जरा थोडा.
वरकर शेंडावड ना. ओढला ना. ओढा. हा.
हा, काय बोलत होता?
काय करायला ग्रामपंचायत तुमची काय?
मी बंद करून टाकेल, मी बंद करून टाकेल भाई. पडशील बर का.
इकडून घे ना.
तुला थोडी घेतोय तो, तो मला घेतोय.
मला घेतोय.
Video is here guys.
Oh sorry guys, हम नहीं दिखा सकते ऐसा कुछ भी, ऐसा कुछ भी नहीं दिखा सकते गाइस हम. पडशील का, पडशील का?
चलो भाई, ऊपर चलो.
ट्रेडिशनल डे बाकी बर का. बाकी ना. Blogger of the year.
Tape घे ना आता.
Double tape.
आता टेप आहे.
सर, टेप द्या ना डबल वाली. ए, डबल वाली टेप आहे का कोणाकडं?
आम्ही डबल टेप सापडतोय, भेटत नाही आम्हाला.
तो दोस्तों, ये ब्लॉग मैंने टेक ओवर कर दिया है. तो मैंने ये ब्लॉग टेक ओवर कर दिया है. इसके चैनल को सब्सक्राइब करो, मेरे चैनल को भी सब्सक्राइब करो, मेरे भी करो, मेरी आईडी वो नीचे डाल देगा.
यस दोस्तों, मेरे चैनल को सब्सक्राइब करो, बहुत जरूरत है, बहुत जरूरत मेरी सबस्क्रायबर.
आम्ही पंढरपूरचे, तर दोघांना सपोर्ट करा.
मी वाळूच आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे.
हा.
ते वेगळं दिसतंय पण.
अरे भैया, तिथे तसं नका वरती, खाली येतं, खाली येतं मॅडम.
मॅम मॅम
पोट आले.
हा
बरं ऐका ना, कुठे गेले हे आपल्या कुंड्या लावून घ्या, चला कुंड्या घ्या.
असं लावायचं का?
हा, असे लावायचे.
हे लावायचं.
मग एवढा वेळ कसं सुचलं नाही तुम्हाला? हे आता आणलं का ते?
बांबू नाही आणले तर व अरे तिथं लावायला रे बांबू
हा, नेट पण आणताय, नेट पण.
बांबू
बांबूच इथं विचारतोय कोण.
नसतील सर, हे लोखंडाचे देतील ना सर?
आणि तार तार, अरे तेच आपल्याला इथं लटकायचे वरी.
नाही सर, ते आम्ही इथं कोणतं ते पोस्टर, ते पोस्टर आम्ही झाडांवर इथं कॅम्पस मध्ये लावायला आणले.
हा, आणि मग वरती काय लावतात तुम्ही?
वरती काहीच नाही लावायचंय सर.
अरे फोटोच नाही येत ना.
तुम्ही आम्ही बघा आम्ही काय करतो सर. तुम्ही आमची आयडिया वेगळी सर.
बरं चालते चालते, नाही करा, पण फोटोच आले पाहिजे तुमचे.
नाही नाही, फोटो देऊन जाईल सर.
आम्ही बरोबर करतो सर. कॅम्पस मध्ये पोरं येणार, त्यांना एक काहीतरी मेसेज भेटला पाहिजे सर चांगला,
हा
अच्छा ओके, ठीक आहे ना, ठीक आहे ना.
म्हणून आहे पोरं सगळे इथंच नाही राहत, तुम्हाला माहिती सर. अर्धे पोरं तिकडे फोटो काढन, अर्धे तिकडे काढन,
हात जातो.
सगळेच
म्हणून माझं कसं आहे, सगळीकडे गेलं सगळीकडे मेसेज पाहिजे ब्रो.
मेसेज पाहिजे सगळ्यांना.
तुमची ग्रामपंचायत काय करू राहिली? काय करायला तुमची ग्रामपंचायत?
जास्त बोलणार
काय हाल बिल आहे का नाही?
भैया, युट्यूबला आहे बरं का. काय दाखव रे ते,
वरती घे, वरती घे. काय सांगे, सांग, समजून सांग त्याला.
पत्रवाळे लवकर या पोरांना, पत्रवाळ्यात घ्यायची आपल्याला.
वाचून दाखव, वाचून.
हा, do good with intention, not for attention.
अरे ते वडापाव खायला आणलेली me.
खिचडी खायची याच्यावर, खिचडी खायची.
हा, खिचडी खायची.
Find a group
watch watch watch,
of people who challenge and
थांब
famous होशील, वाच.
inspire you.
थांब, गुगल लावू दे, गुगलला ट्रान्सलेट करतो.
Spend a lot of time with them and it will change your life.
Oh my God, oh my God, वा भेटते.
English शिकून राहिला का?
ऐका पोरांनो, दुसरं ऐका.
ऐका.
दुसरा आहे का? दुसरा आहे का?
We cannot become what we want by remaining what we are.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या. बस ना, थांब ना, थांब ना.
बस.
ए पवन बस ना.
पवन नाव आहे त्याचं?
हो नाही kharadkar.
दिव्य नाव. बुक्कड का सेनापती. किसको बुक्कड बोल रही तू?
ऋषी
कोण कोण?
कोण
कोण कोणा होणार?
कोण कणास म्हणाले भुक्कड कोण आहे?
अरे.
ए अथर्व, त्याच्यात काय रे? ए अथर्व,
अरे किंडर जॉयसाठी ब्लॉग बनवते ती. <laughs> 50चा किंडर जॉय आणि 50चा कॉन्टेंट.
आधी हा ना, हा ना, येऊन येऊन कोण येणार आहे?
यार ऐका जर तुम्ही काम. अरे वो बात नहीं.
वडापाव पार्टी, मेहनत का फल. खूप दमले सगळे, सगळ्यांनी खूप जास्त काम केलंय. अथर्व भाऊ युवा मंच.
पोलीस स्टेशन मध्ये जाऊ आपण.
ते काय भेटले दावा? महानगरपालिका Chatrapati Sambhajinagar.
हिंदी हिंदी, माझा ब्लॉग हिंदी आहे.
बोल बोल
दाखव ना त्यांना, हे लेकर आहे.
भाई.
भेटली का परमिशन?
अजून एक मार आणि एक मिडलला मार, म्हणजे होऊन जातं बरोबर. हे इथं कटर आहे इथं. आम्ही ना हे डेकोरेशन केलं आता, खूप मेहनत लागली त्याला आणि ते माळा आणि ते लावलं. आता इथं बांबू लावणं चालू आहे, कारण आम्हाला अशी दांड्याचं आहे ना, तर असं वरून टाकायचंय सगळं. गरबामध्ये कसं असतं तसं टाकण्यासाठी आम्ही पिलर बांधतोय बांबू, म्हणजे त्याच्यावरती आम्हाला त्या माळा टाकून पूर्ण सजवता येईल. आणि एवढंच बाकी, फक्त बाकी सगळं झालेलं आहे. भारी दिसतंय हा. हा अच्छा दिख रहा है.
डिस्टन्स बरोबर आहे ना?
हो, एक तिकडे लावून दे ना, ते लावून दे, बरोबर आहे आता. एक तिकडे लावून दे.
मुझे भी नहीं पता भाई ये क्या है.
अरे दांड्या के लिए ऊपर लगाना है ये.
नहीं नहीं, हम इधर लगा रहे हैं इसको.
हे आता राव कुठं लावायचं हे? हे कुठं लावायचंय?
ए काय लावायचं नाही कुठं काऊन का?
ये हम उधर लगा रहे वो दोरी पे.
इधर
अच्छा तो कैसे देना कैसे, क्योंकि वो दोरी सिंपल लग रही है हमको.
क्यों नहीं तो नया लाने वाले इधर से ला रहा है. अरे वो क्या बोलते तो,
हा, ऑन the way वो
तेरी
क्या बोलते इसको?
जगह मगा
पत्ता का पत्ता का.
पूरे व्लॉग में मैं जो भाई पैसे चाहिए इस व्लॉग के.
मुझे ही नहीं मिलते जब तेरे कहाँ से दो.
नहीं नहीं, गुजरात में नहीं होना फेमस, फेमस ही
हाँ.
उधर मैं फेमस ही हूँ.
ओढा ओढा.
और एक मिला वो.
फोडू का?
तम्मानी ओढ, तुटल ते.
कापायला कटरच माझ्याकडे पण.
अरे रुक,
अरे हा, वो निकलेगा नाही, वो चौकनी असं करते कट ते पण हा, करते कट.
इथे काटा, इथे कट.
हा, ते कट करून टाकेल, काटन मारायला लागेल आपल्याला. रेड आहे ना ते, ह्या साईडने मार, ह्या साईडने मार. हा, कर त्याला.
मला माहित नाही काही.
आर शिट, पडला आत्ता वरून डायरेक्ट गिरा भाई. अच्छा इधर नाही था तू, चांगलं तिथं नव्हत तू. हा नाही यार, ते पाहिलंच नाही.
कॉलेजची परिस्थिती.
कॉलेजची परिस्थिती रे चांगली, कॉलेजची परिस्थिती चांगला, कॉलेजचे लोक खर्च करताय. इथं ना डेकोरेशन सामान यायचं बाकी आहे, सो त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. इथं आम्हाला हे वरचं लावायचं. इथं आम्ही 4 पिलर लावलेले, 3 पिलर लावलेले. हे असं चमकीचं ते आमचं, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहे. इथं अथर्व पण खूप मेहनत घेतोय, त्यांनीच पाठवलंय मुलांना सामान घेण्यासाठी. सामान येईल, आम्ही ते लावलं, ते माळा ते लावल्या, या साईडला लावलं, कुंड्याला पण लावलं, हे पोस्टर्स पण लावले. फक्त आता सामान यायचं बाकी आहे, वरती लावायचं. हे जर आलं ना मग आम्ही हे लावून टाकू, तेच बाकी फक्त, बाकी सगळं झालेलं आहे. बांध पॅक बांधलं का? पॅक बांधलं.
अजून
बस झाली सर.
आताच्या वरती चढ.
बरं ऐका ना, आता कोणीतरी वरी जा इथं.
हा.
जा वरती, म्हणजे याला तोडता येते असं.
हा थांबा सर, मी याला गुंता काढतो जरा.
हे गुंता व्हायला लागले राव, हे असला नाही थोडा जाड आणायला पाहिजे होता.
हो ना. जाड टिकला पण असता खूप.
टिकलाही असता आणि काढायला सोपा गेला.
हे रेग्युलर तार सारखं झालंय.
पुढे आपण पसरून पसरून घेऊ ना.
3 तार लावायचे आणि बाकीच्या आडव्या मारायच्या आपल्याला. अरे 3च बांबू आहे ना.
आडव्या बांधायला भावा तू उभा कसा राहणार आहे? उभ्यासाठी तरी याच्यावर बांधशील.
ठीक आहे.
एकदम.
लय उंच नका घेऊ हा आपल्याला, कारण ते फोटो मध्ये आलं पाहिजे.
हे आपण मी काय म्हणतो, ऐक ना, ऐक ना, याला आधी खालीच बांध, खाली बांध तिथं, म्हणजे आपल्याला लावायच्या टायमाला सोपं जाईल. वरती बांधलं का तिथं.
ते अंदाज घ्यायला ते नाही, थोडा खाली घ्यायचं, खाली घ्यायचं, एकदम खाली अजून. हा इथपर्यंत, बस बस बस.
तर मग चाललो मी, बस नाही माझी, बस आहे, जातो मी. सो आत्ताच आमच्या कॉलेजमधलं जे आम्ही डेकोरेशन करत होतो ते थोडंच बाकी राहिलं, पण माझी बस आहे 4ची, सो 4:12ची बस आहे. सो मला आता जावं लागेल, कारण मला घरी जायला 1 तास लागतो, त्याच्यामुळं लवकर लवकर घरी जावं लागेल मला. डेकोरेशन पूर्ण झालंय, मी लास्ट तुम्हाला उद्या दाखवतो.
काल माहिती आहे का, आम्ही डेकोरेशन केलं होतं, पण डेकोरेशन अर्धच राहिलं होतं. मग काल मी 4 वाजताच घरी गेलो होतो, कारण मला घरी जायचं होतं. माझं घर खूप लांब आहे कॉलेजपासून. सो काल थोडीच तयारी झाली होती, आज पूर्ण केलंय ते आम्ही. ते काल तुम्ही बघितलं की ते आपण ते असं गोल गोल लावलं होतं, पण ते काढून टाकले. त्याच्या नंतर मग हा लावलंय, हे वरचं लावलंय असं, तिथं मंडप ते लावलेलं आहे, रांगोळी ते काढलेली आहे. अजून आता 3 तारखेपासून प्रोग्राम चालू होणार पूर्ण. आता काव्य वाचनचं स्पर्धा आहे भूमकर हॉलमध्ये, सो त्यासाठी पण जायचं आहे. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग असेल, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन व्हिडिओ आता येत राहतील college related. So please subscribe. Thanks for watching, bye.